नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायके आपल्या सर्वांचे परत एकदा मनाशी खूप स्वागत करतो. बघा, आज आहे 28 जून 2025. 28 तारखेला आजचा हा प्लॉटची कंडिशन कशी आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. हा प्लॉट लागवड कधीचा आहे, यांना कशा पद्धतीनं फायदा मिशन समृद्धी अंतर्गत मार्गदर्शनाचा झाला, ज्याने जी काही ट्रीटमेंट घेतली त्या ट्रीटमेंटचा काय फायदा झाला. या शेतकऱ्याचा या अगोदर सुद्धा तुम्ही एक व्हिडिओ बघितलेला आहे, ज्यावेळेस हा प्लॉट 45 दिवसाचा होता. आज हा प्लॉट जो आहे 2 महिन्याचा कंप्लीट होतोय. तर आपण शेतकऱ्यांचे अनुभव घेणार आहोत. बघा हा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. आता आपण शेतकऱ्यांचा मनोगत घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सांगा तुमचं पूर्ण नाव.
माझं नाव नितीन बाबुराव काळे, राहणार खुपटा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
यावर्षी तुम्ही मिशन समृद्धी अंतर्गत माहिती मार्गदर्शन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने प्लॉट डेव्हलप करण्याचं ठरवलं होतं आणि सुरुवातीपासून ट्रीटमेंट घ्यायचं ठरवलं होतं.
हो सर.
तर या प्लॉटला आपण जेव्हा आपण काय म्हणतात, रोप प्रक्रिया करतो तेव्हापासून ट्रीटमेंट केलेली आहे.
हो हो.
आता हा जो प्लॉट आहे आपला, हा किती मला एकदा सांगा.
सर, आमचा हा आता 2.5 एकर प्लॉट आहे सगळा हा.
टोटल 2.5 एकर प्लॉट आहे.
2.5 एकर प्लॉट आहे.
आपण ज्या प्लॉटमध्ये सध्या उभा आहे ही व्हेरायटी कोणती आहे?
हां हां. ही आमची क्रिजा ज्वेलरी.
क्रिजा आणि ज्वेलरी.
ज्वेलरी.
ही किती आहे?
ही 1 एकर आहे सर.
हा 1 एकराचा प्लॉट येतो तुमचा टोटल.
हो हो.
आणि अजून याच्या व्यतिरिक्त कोणत्या व्हरायटी लागवड केलेल्या आहेत?
आमच्याकडे बळीराम आहे, शिमला, पिकाडोर आहे.
बळीराम पण आहे, शिमला पण आहे, पिकाडोर.
शिमला, पिकाडोर पण आहे.
ती किती आहे?
ते 1.5 एकर सर सगळा आहे.
1.5 एकराचा प्लॉट या ठिकाणी आपण बघू शकतो.
हो.
मला सांगा दादा, आता याच्यामध्ये हा जो प्लॉट आहे हा लागवड कधीचा आहे?
सर, आमचा प्लॉट हा 28 एप्रिलचा लागवड प्लॉट सर. 8 एप्रिल एप्रिल हो.
28 एप्रिलचा. आज आपण 28 जून आजची तारीख आहे, म्हणजे तुमच्या प्लॉटला 2 महिने कंप्लीट होत आहेत.
बरोबर.
या 2 महिन्याच्या प्लॉटमध्ये तोडे किती झालेत?
सर, आमचे हात दोन, आता दोन तोडे सध्या, दोन, एक हाताळणी आणि एक तोडा झालेला आहे.
आणि आता आता जो माल आहे हा दुसऱ्या तोड्याचा आहे.
दुसरा तोडाचा आहे.
म्हणजे हाताळणी जर सोडली तर पहिला तोडा होऊन गेलेला आहे.
झालेला आहे.
जर हाताळणीचा माल किती निघाला होता?
सर, हाताळणी आम्हाला 10 क्विंटल निघाला होता सगळा.
म्हणजे किती एकर मिरची?
नाही, एक एकरामध्ये शिमला फक्त ज्वेलरीमध्ये इकडं 10 क्विंटल.
फक्त ज्वेलरीमध्ये किती निघाला होता? 10 क्विंटलचा. आणि पहिला तोडा?
तो निघाला सर, 25 क्विंटलचा निघाला होता.
पहिलाच तोडा एका एकरामध्ये.
हो, एका एकरामध्ये.
आणि सर्व टोटल जेवढा प्लॉट आहे तुमचा तिच्यामध्ये पण सेम कंडिशन असेल, कारण बलरामला किंवा शिमलाला किंवा कोणत्या अजून पिकाडोर, तर तिला सुद्धा तोडे लवकर निघत असतात.
हो हो, सेम कंडिशन. शिमला, पिकाडोर.
तर त्याचे किती तोडे झालेत?
हो, त्यांच्या तिसरा तोडा सध्या, आता याचा दुसरा झाला समजा आता याचा.
याचा दुसरा, त्याचा तिसरा, त्याला किती माल निघाला?
त्याचा तिसरा झाला. त्यांचा आता 100 प्लस झालेले सगळे आता.
100 प्लस होऊन गेलेला आहे.
हो हो
म्हणजे जो काही खर्च होता तुमचा तो पूर्णपणे निघाला.
हो, निघाला.
आणि आता इथून पुढे जो काही माल निघणार आहे तुमचा तो नफ्याचाच असणार आहे, बरोबर आहे.
तो सगळा नफ्याचा सर.
आता मला सांगा, या वर्षी म्हणजे दरवर्षी तुमचा प्लॉट असतो की यावर्षीच होता?
नाही दर नाही सर, यंदाच आम्ही तुमच्या मार्गदर्शनात प्लॉट घेतला.
नाही, हे तर यंदा मिशन समृद्धी अंतर्गत केला, पण तुमचा वैयक्तिक दरवर्षी असतो का प्लॉट?
हो, दरवर्षी असतो आमचा प्लॉट.
मग दरवर्षी जी काही ट्रीटमेंट केली आणि यावर्षी जी मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट केली त्याचा काय फायदा वाटतो?
सर, याच्यामध्ये आम्हाला खर्च खूप कमी आला सर आणि उत्पन्न म्हणजे सगळ्या गोष्टी चांगल्या व्यवस्थित आल्या.
म्हणजे इथून पुढं जे काही तुमचं उत्पन्न निघणार हे तुमच्या नफ्यामध्ये असणार आहे.
निव्वळ नफा नाही उत्पन्न आमचं.
आता इथून आता आपला दुसरा तोडा आता सध्या सुरू आहे हाताळणी सोडता, तर आता सध्या जो दुसऱ्या तोड्याचा माल आहे तो कसा आहे तो एकदा दाखवून द्या. बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी बघा, यांना ही आहेत यांची क्रिज्या आणि ज्वेलरी.
मला सर बघा असं उतारलं.
तर या ठिकाणी माल बघू शकतो आपण, याला माल कशा पद्धतीने लागलेला आहे हे बघा. आणि बघा हे ज्या ठिकाणी उभे आहेत या ठिकाणी पूर्णपणे प्लॉट यांचा मिळत आलेला आहे आणि हा टोटल प्लॉट यांचा असाच आहे बरं का. पाऊस चालू आहे, जास्त फिरू शकत नाही म्हणून एकाच ठिकाणी उभं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मी. तर बघा सर, एकतर खर्च कमी झाला, दुसरं म्हणजे दोन तोड्यामध्येच तुमचा खर्च जे काय वरचा झाला नाही, इथून पुढे नफा असणार आहे.
हो सर. सगळा खर्च होऊन गेला आहे.
तर काही शेतकरी म्हणतात मिरची लागवड करायला परवडत नाही, तुमचं काय मत आहे?
नाही सर, आमचं म्हणे परवडते सर, पण ते पण जैविकवर पण.
आता ज्या वर्षी आपण किती टक्के जैविक आणि किती टक्के रासायनिक केला?
जेमतेम 80% तर आमचं जैविक होतं.
80% जैविक केला आपण यावर्षी आणि 20% आळीचं वगैरे लागलं किंवा थ्रिप्स वगैरे आलं त्यासाठी आपण थोडंसं रासायनिकमधून यूज केलं, त्याच्याशिवाय दुसरं आपण काही केलं नाही.
हा, त्याचं रासायनिक आळीसाठी फक्त. हां, आपत्कालीन परिस्थिती घेतलं. नाही.
किंवा फुलांसाठी म्हणा किंवा झाडांची सेटिंग होण्यासाठी म्हणा किंवा माल पकडण्यासाठी म्हणा, याच्यासाठी कोणते कोणते प्रोडक्ट यूज केले?
सर, आम्ही साठी लेक्सा आणि क्वालिटी आणि प्रोटेक्शन या.
किती फवारण्या झाल्या सर त्याच्या आतापर्यंत?
आमच्या आतापर्यंत कमीत कमी 5-6 फवारण्या झाल्या सर.
म्हणजे या 2 महिन्याच्या कंडिशनमध्ये 5-6 फवारण्या तुमच्या झालेल्या आहेत.
हां, कंडिशनमध्ये 5-6 फवारण्या सहज झाल्या. म्हणजे एक फवारणी आम्ही फवारणी असते त्याची.
अच्छा, आता त्याच्या फवारण्या कंटिन्युअसली झाल्या त्याच्यामुळे त्याचा फायदा काय वाटतोय?
त्याच्या फवारण्यामध्ये सर ब्रँचिंग, फुलं आणि फळाचं रूपांतर फळामध्ये होणं याचं सगळं खूप फास्ट होतं.
हे खूप फास्ट होतं आणि जी गळ होती ती होती का?
नाही, अजिबात नाही सर.
बरं, सर्वात महत्त्वाचं मला एक तुम्हाला विचारायचं आहे साहेब, आता बऱ्याचशा लोकांचे मागच्या मे महिन्यामध्ये जो काही पाऊस पडला म्हणजे जवळपास आपल्या भागातले 80% प्लॉट हे खराब झालेले आहेत, क्वचितच प्लॉट असे जे चांगले राहिलेले आहेत.
बरोबर.
तर तसा काही प्रॉब्लेम आता सध्या तुम्हाला जाणवतोय का?
नाही, सध्या तरी आमचा प्लॉट चांगल्या स्थितीमध्ये.
म्हणजे तुमचा हाच नाही, ज्वेलरी म्हणा किंवा शिमला, हे ते शिमला पिकावर त्याचे पण प्लॉट कसे आहेत?
शिमला पिकावर तसे छानच एक सगळे एक सारखेच आहे.
बरं, जे काही औषधी आपण वापरले त्याच्यावर बी त्याच वापरलं आणि याच्यावरही त्याच वापरलं, काही वेगळं वापरलं नाही?
हो, सगळं एकच औषध वापरलं सगळं. नाही, कुठं काहीच नाही.
सर, मागच्या वर्षीचे जे काही तुम्ही अनुभव घेतले त्या हरभरा पिकासाठी आणि त्याच औषधी आपण आता मी तुम्हाला मिरचीवरती सजेस्ट केल्या होत्या, मग आता सोयाबीन झालं किंवा हरभरा झालं किंवा तुमच्या अजून काही पिकं असतील, कपाशी असेल, त्याच्यावरती काय वापरणार आहे?
सध्या सर आम्ही तेच वापरणार, लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन आणि तुमच्याच अंतर्गत ट्रीटमेंट घेणार सर.
सर, हा जो फायदा झाला तुमचा हा जास्त औषधांनी झाला असं वाटतो की जे आपण सुरुवातीपासून मशागत वगैरे त्याच्यावर भरलं त्याच्यामध्ये वाटतो?
मशागतीने आणि तुमच्या सर ते मार्गदर्शनामुळे झाला जास्त फायदा.
हो, तर मार्गदर्शन तर ते करूच राहिलो.
हां.
मग जे आपण मार्गदर्शन केलं होतं तुम्हाला मशागती संदर्भात की तुमची नांगरणी कशी असायला पाहिजे, पाणी किती वेळ द्यायला पाहिजे, जे नियोजन तुम्हाला दिलं होतं मी, त्या नियोजनाचा जास्त फायदा वाटतो का हे आपण औषधी जे फवारतो याचा फायदा जास्त वाटतो?
हो. हो. बरोबर. जास्त फायदा आपला नियोजन झाला, नियोजनाचा.
नियोजनाचा. बरं, याला पाणी किती वेळ देतो आपण आता सध्या?
पाणी इकडे जास्त 1-1.5 तास, दीड ते.
शेतकरी बांधवांनो, आता मागच्या वेळेस तुम्हाला मी सांगितलं की आपल्या बेडमध्ये ढेकळं पाहिजे, असं मी तुम्हाला मागच्या वेळेस सल्ला दिला होता.
हो, बरोबर आहे.
सर, काय वाटतं त्या सल्ल्याचा फायदा आज कसा वाटतोय?
नाही, खरंच सर सर आमच्यावर आज बी ढेकळे आहे, तर ढेकळे म्हणून आमच्यावर प्लॉट आज बी चांगला आहे सर, दिसतोय आम्हाला.
दाखवा एकदा एका ठिकाणी. हे बघा शेतकरी बांधवांनो, आता इथं तर मिळत आलंय, इथं थोडंसं मोकळं आहे, या इथं ठिकाणी आपण बघूयात. हे बघा, आता ही एवढा पाऊस चालू आहे, आज 28. हे बघा, हे ढेकळं सुद्धा कोरडे यांच्या हातामध्ये. हे बघा, ही माती सुद्धा यांची कोरडी आहे अजून. हे बघा, हे ढेकळं पहा जशाच तशी आहे. हाताने उकरून दाखवा सर थोडंसं इथं. हे बघा, हे जारवा बघा शेतकरी बांधवांना, जारवा कुठं आहे यांचा बघा. आणि हा जारवा शेतकरी बांधवांना इथंच नाही आहे बरं का, हा जारवा मी तुम्हाला दाखवतो फट्ट्यांमध्ये सुद्धा आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आपण थोडंसं पुढं आलेलो आहे. हा जारवा बघा या फट्ट्यांमध्ये सुद्धा आहे, म्हणजे बेडमध्ये तर आहेच आहे हा जारवा. हे बघा, हे बेडमध्येच तर आहेच आहे. हा जारवा बघा इथं फट्ट्यांमध्ये सुद्धा आलेला आहे. बघा या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, परत एकदा आपण बघत आहे पहा, जसे ढेकळं पहिले सुरुवातीला होते ना तसेच कोरडे ढेकळं अजून आहे, कोरडे ढेकळं आहे. इकडे जारवा बघा इथं कशा पद्धतीनं फट्ट्यांमध्ये आलेलं आहे. आणि हे बघा, हे पूर्ण कोरडं, पूर्ण ढेकळंच ढेकळं याच्यामध्ये. हे बघा पूर्ण कोरडं, अजून पूर्ण बेड यांचा ओला झालेला नाही आहे. या सगळ्या काही गोष्टी आपण या ठिकाणी बघू राहिलो. बघा, हा पूर्ण प्लॉट यांचा या ठिकाणी आपण बघू शकतो. सर, मला एक सांगा, हे जे काही आपण पाण्याचं नियोजन केलं तर या पाण्याच्या नियोजनाचा फायदा वाटतो की नाही वाटतो?
हो, नक्की सर, या पाण्यामुळेच.
किंवा हे जे काही ढेकळं आपल्या जमिनीमध्ये आपण ठेवले सुरुवातीला, जसं मी सांगितलं रोटा टाकल्यानंतर कल्टिवेटर करा, मग काही लोकांचे ढेकळं राहतील, तर आता त्या ढेकळांचा फायदा कसा वाटतोय?
सध्या ढेकळामुळेच आमच्या मुळ्याची जास्त वाढ झाली, त्याच्यामुळेच आमचे प्लॉट ग्रोथ चांगली ना आता सध्या आमचं, त्याच्यामुळेच आमचं प्लॉट सध्या चांगला आहे.
म्हणजे जो जमिनीमध्ये नरमपणा पाहिजे आपल्याला तो अजून टिकून आहे का?
टिकून आहे.
आज बराचसा पाऊस पडल्यानंतर बऱ्याचशा लोकांचे असे अक्षरशः बेड कडक पडून गेलेले आहे, ज्याच्यावर पाय दिल्यानंतर सुद्धा ते दबत नाहीत, त्याच्यामुळे पूर्ण प्लॉट आज त्यांचे थांबून गेलेले आहे.
दबत नाही.
पण त्याच्यामुळे हा जो प्लॉट तुमचा डेव्हलप झाला आहे, ही त्याची करामत वाटते तुम्हाला?
हो, नक्की त्याचीच झाली.
मग मला एक सांगा, शेतकऱ्यांना औषधांची जास्त गरज वाटते की मार्गदर्शनाची गरज पाहिजे?
औषधात जास्त, सॉरी, मार्गदर्शन जास्त गरज आहे मार्गदर्शनाची.
मार्गदर्शन जर चांगलं असेल तर अशा पद्धतीने प्लॉट टिकवता येतो.
टिकत होतो.
आता याच्यामध्ये तुमचा 2 महिन्याचा प्लॉट झालेला आहे, तर खराब जे झाड आहेत ते किती आहेत?
या प्लॉटमध्ये आता सध्या
तर जर सांगलं का तिथं नॅचरली फक्त 3-4 4% असेल फक्त.
आपण 10% पकडूयात.
हां.
10% प्लॉट तुमचा थोडाफार खराब आहे आणि जो शिमला आणि पिकेडोर आहे तो किती झाला आहे?
तो पण 10-5% बस तेवढाच असतो.
10-15% तुमचा तो खराब आहे, आपण 20% पकडूयात. पण आता 2 तोड्यापर्यंत तुमचे 10-20%च प्लॉट खराब आहे. काही काहीचा प्लॉट इथपर्यंतही आला नाही, तोड्यापर्यंत आला नाही, खराब होऊन गेलेला आहे. तर त्या महिन्यामध्ये तुमचा रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला?
नाही सर, रिझल्ट खूप चांगले चांगले आहे.
बरं, जे तुम्ही मिशन समृद्धीवर विश्वास ठेवला तो खरंच योग्य होता?
आणि खरंच योग्य होता. आम्हाला विश्वास नव्हता, पण विश्वास ठेवून बघितलं.
आपण याच्या अगोदर सुद्धा एक व्हिडिओ बनवला तुमचा 45 दिवसाला, त्यावेळेस बरेचसे लोकांनी कमेंट केलं प्लॉट तर खूप चांगला आहे, पण तुम्ही 2 महिन्यानंतरचा परत एक व्हिडिओ बनवा, 3 महिन्यानंतरचा व्हिडिओ बनवा, अजून हा प्लॉट कसा दिसतो.
हो हो.
आज आपण दुसरा व्हिडिओ बनवतोय तुमचा. जेव्हा आपण 45 दिवसाचा प्लॉटही तुमचा म्हणजे एक नंबर दिसत होता, त्यावेळेस असा विषय होता की इथपर्यंत आपण येऊ शकतो म्हणून,
नव्हतं, पण मग ते तुमच्या मार्गदर्शनामुळे तिथपर्यंत आला सर तो प्लॉट.
तिथपर्यंत घेऊन आलो आपण त्याला.
हां.
सर्वात महत्त्वाचा विषय बघा शेतकरी बांधवांनो, या प्लॉटमध्ये जर फिरलो ना, हे बघा पूर्ण एक नजर टाकतो मी या प्लॉटवरती. आताशी थोडं कुठेतरी हे बघा या ठिकाणी आता एवढ्या प्लॉटमध्ये ही तर एक झाड दिसत आहे, ते बी सुरुवातीपासून आहे तर तसंच एकच आहे. अजून जर पुढे गेलो आपण एका पूर्ण प्लॉटमध्ये, हे बघा याला थोडीशी कुठेतरी सुरुवात झाली आहे या झाडाला, आणि या ठिकाणी हे सुरुवातीची झाडं. सर, हे जे सुरुवातीची झाडं होते हे सुरुवातीपासूनच अशी होती की आता झालेले आहेत?
नाही सर, जे रोप आपण नर्सरी रोप आणलं होतं त्यातच रोप खराब होतं ते.
त्यातच रोप खराब होतं आणि ते जे सुरुवातीला खराब होते ते सुरुवातीला तसेच राहिले.
हो. तसेच राहिले.
सर, ज्यावेळेस मग हे झाड खराब झाले सुरुवातीला, त्यावेळेस काही काही लोक म्हणते सर आता काही खरं नाही, आता पुन्हा आता बस सुरुवातीपासूनच दिसायला लागले. तुम्ही पण त्यावेळेस घाबरले नाही की काय सर सुरुवात झाली आता?
नाही, तसं आम्ही घाबरलो नाही, पण मग तुम्ही आज सांगितल्या गोष्टीप्रमाणे आम्ही तसं त्याला ट्रीटमेंट केली, त्याच्यामुळे आमच्या प्लॉटमध्ये काही असं झालं नाही.
अजून म्हणजे अशी काही तुम्हाला वाट दिसली का कुठे?
नाही, काही वाढ नाही.
बघा शेतकरी बांधवांनो, पूर्ण प्लॉटमध्ये जर एक नजर टाकली ना तर थोडेफारच म्हणजे 5% ते 10% झाडच मी डायरेक्टली सांगतोय की या ठिकाणी तुम्हाला खराब पाहायला मिळतील. आणि पर पूर्ण बाकीचा प्लॉट जर बघितलं ना तुम्ही आता पूर्ण नजर टाकू शकता, बघू शकता. हा यांचा 1 एकर प्लॉट, इथून पुढं पूर्ण जो लांबचा लांब दिसतो तिकडे शिमला पिकडवर तो पण प्लॉटवर मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. आणि या ठिकाणी झाड होतं, या झाडाखाली सर्वात जास्त प्रॉब्लेम हा यांना या ठिकाणी आला. पण इकडं जर आपण बघितलं झाडाच्या व्यतिरिक्त तर हा प्रॉब्लेम तुम्हाला 5 ते 10% वर कुठंही दिसणार नाही आहे. हा यांचा रिझल्ट आहे. सर, समाधानी आहात?
हो सर, नक्की.
ट्रीटमेंट घेऊन समाधानी आहात? यावर्षी जे काही मिरचीचे रिझल्ट दिसले तर पुढच्या वर्षी पण सुरुवातीपासून
हो सर, सुरुवातीपासून मशागतीपासून आम्ही तुम्हाला फॉलो करणार या वर्षी.
म्हणजे फॉलो तिथं मागच्या म्हणजे तुम्ही हरभरा पिकापासून फॉलो करतात आहे, मिरची हरभरा पिकाचाही रिझल्ट घेतला, यावेळेस मिरची पिकाचाही रिझल्ट घेतला. तुम्हाला मी सल्ला दिला की हरभरा सोयाबीन पिकासाठी सुद्धा तुम्ही 2-3 फवारणी याच पद्धतीने काढा, त्याचा रिझल्ट दिसल्यानंतर सोयाबीनसाठी पण मला बोलायची गरज पडणार नाही आहे.
हो, बरं घ्या. नाही.
तर सर, आज जो काही फायदा तुमचा झाला आहे तर शेतकऱ्यांना एक सल्ला काय द्याल तुम्ही की मिशन समृद्धी अंतर्गत जर ट्रीटमेंट करतोय तर कशा पद्धतीने तुमचा फायदा होईल किंवा कसा एक सल्ला तुमच्या मनाने तुम्हाला जे वाटतील ते.
सर, माझं एवढं म्हणणं आहे की तुम्ही सर जैविकच शेती करायला पाहिजे बा. आणि जर मिशन समृद्धी अंतर्गत तुम्ही जोडून घेतलं पाहिजे.
सर, काही लोक म्हणतात की जैविकची रिझल्ट नाही येते.
नाही, 100% रिझल्ट सर जैविकचे. आम्ही स्वतः अनुभवले रिझल्ट स्वतः.
सर, काही एकदा फवारणी घेतल्यानंतर शेतकरी स्वतःहून म्हणतो की मागच्या वेळेस ही फवारणी काढली, आता दुसरी द्या ना.
हो, स्वतः.
स्वतः शेतकरी म्हणतात की सर, आताही मागच्या वेळेस मी लेक्सा क्वालिटी प्रोडक्शनची फवारणी काढली, आता परत दुसऱ्या फवारणीमध्ये कशाला अजून, आता त्याच्यापेक्षा काहीतरी भारीतलं द्या, असं शेतकरी म्हणत असतात. तर खरंच दुसरं घ्यायची गरज पडते का?
नाही, काही विशेष दुसरं घ्यायची गरज पडली नाही आम्हाला.
जर समजा पहिल्या फवारणीला ज्या औषधांचा रिझल्ट भेटतोय तुम्हाला, त्याच फवारणीचा रिझल्ट तुम्हाला दुसऱ्यांदा भेटत असेल, तर मग ती फवारणी का करू नये माणसाने?
नक्कीच करायला पाहिजे.
तुम्ही किती वेळेस लेक्सा क्वालिटी प्रोडक्शन फवारलंय?
आम्ही तरी सहा सहा वीस असेल नक्की.
5-6 वेळेस फवारलंय. तर त्याचे तुम्हाला बेनिफिट असे मिळतात की प्लॉटही एकदम चांगला दिसतोय, फुलांची सेटिंग दिसते, माल चांगला दिसतोय, डेव्हलपमेंट खूप चांगल्या पद्धतीने आणि क्वालिटी मात्र झाडाने अजिबात सोडलेली.
सोडलेली नाही.
मग ते जर रिझल्ट देत असेल तर तुम्हाला 5-5, 6-6 नवीन नवीन प्रोडक्टची गरज काय आहे?
नाही, काहीच गरज नाही त्याची.
मग याच्यामध्ये आतापर्यंत जैविकच्या फवारण्या आणि रासायनिकच्या फवारण्या किती झाल्या तेवढं एकदा सांगा फक्त.
सर, आम्ही आता रासायनिक फक्त आता तर 2 फवारण्या काढल्या आम्ही रासायनिकच्या.
आणि जैविकच्या
जैविकच्या आम्ही 5-6 का 6 फवारण्या काढल्या असतील.
5 ते 6 फवारण्या जैविकच्या काढल्या, जेव्हा गरज पडली तेव्हा रासायनिकसुद्धा तुम्ही वापरलेलं आहे.
तेव्हा हां, एखादा आपत्कालीन
हां, तर आपण 40-80% जैविक तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की यंदा आपण 80% जैविक करू, पुढच्या वर्षी आपण 90-100%.
100%
आणि एक महत्त्वाचा विषय, जे काही तुम्ही जैविक खतं वापरली लिक्विडमधली, त्याचा फायदा काय वाटला?
सो त्याचा फायदा खूप होता. छोटा पाटी बडा धमाका होता सर तेव्हा.
म्हणजे छोट्या गोष्टी होत्या, म्हणजे 2-2 लिटरच्या स्कॅनी तुम्हाला सांगितल्या, त्याच्यामध्ये कोणते कोणते खतं वापरले तुम्ही?
हो सर, आम्ही त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही डेव्हलपमेंटसाठी 1846, 1261, 0 24 24 0 वापरलं होतं.
अच्छा अच्छा,
आणि नंतर मग फ्लावरिंग स्टेजमध्ये आम्ही 40 40 06, 5 55 13 40 13 लिक्विडमध्ये वापरले.
5 55 17 आणि 13 40 13 हे आपण त्या लिक्विडमधून वापरलं होतं. सर, त्या लिक्विड खतांवरती कसं आहे की एकदा 50-50 किलोची बॅग टाकायची लोकांना सवय असते, मग ते 2-2 लिटर ज्या कॅनी वाटल्या तुम्हाला, तर ते असं नाही वाटलं की सर 2 लिटरमध्ये काय रिझल्ट येईल जिथं 50 किलो टाकतो आपण शेतामध्ये?
मग सोजरू वाटलंच बस. सुरुवातीला आम्ही ते डाल्यात म्हणजे आम्ही सोडलं तर असं वाटायचं काय गेलंय, पण मग त्याच्यानंतर ते 2 दिवस काही 4 दिवसाचा रिझल्ट 10 दिवसाला लागले आम्हाला, तेव्हा नक्की कळालं की यात किती आहे असं.
हां हां हां, म्हणजे ते जैविक खतं जे सोडले तुम्ही लिक्विडमधून 1846 असेल, 1261 असेल, 13 40 13 असेल, 5 55 17 असेल, हे जे काही तुम्ही खतं 24 24 असेल, जे काही लिक्विडमधून सोडलं तर रासायनिकपेक्षा बेस्ट रिझल्ट मिळाला.
बेस्ट सर. आणि त्याच्यामध्ये एवढं एक नक्की भेटलं की त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे हानिकारक काही घटक नाही आहे, जसं जमिनीत खराब होईल बा असं क्लोराईड एखादं काही गोष्टी
बरोबर. तर ते खतं जेव्हा मी तुम्हाला सजेस्ट केले, रिकमेंड केले जैविकमधून होते, तर लोक म्हणतात रासायनिक तर झाडाला पाहिजेच पाहिजे, जैविकनं काय होणार, खतं कुठं जैविकचे काम करत असतात का, किंवा लिक्विडमध्ये खतं कुठं काम करत असतील का? तर असं काही तुम्हाला
नाही सर, असं काही असं झालं नाही सर.
म्हणजे प्लॉट पाहून तर तसं तर आम्हाला विश्वास नाही की तसे तुम्हाला अनुभव आले नसतील, पण तुम्ही समाधानी आहात?
हो, नक्की सर.
मग जे काही औषधी सुचवल्या गेल्या मिशन समृद्धी अंतर्गत, तुम्हाला जे काही खतं सुचवले गेली, जे ट्रीटमेंट दिले गेले, सर्व समाधान आहात?
हो सर, नक्की सर.
बघा शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनी सर्वस्वी समाधान आपल्याला या ठिकाणी दाखवलं आहे. परत एकदा मला यांच्याच माध्यमातून यांचा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप झाला हे तर दाखवलंच, पण एकदा माल पण एकदा शेवटी दाखवून द्या, जाता जाता कशा पद्धतीने माल लागलेला आहे. 2 महिन्याचा हा प्लॉट आहे शेतकरी बांधवांनो. 2 महिन्याच्या प्लॉटमध्ये बघा याला कशा पद्धतीने ही ज्वेलरीला मिरची लागलेली आहे. आता हा दुसऱ्या तोड्याचा माल आहे यांचा, पहिला तोडा यांचा होऊन गेलेला आहे. हे बघा, पूर्णपणे झोपून गेलं आहे झाड. आता झोपून गेलं याच्यावर मला आठवलं सर, मला एक सांगा, आपल्या भागामध्ये सुरुवातीला एक दिवस खूप मोठा वारा आणि पाऊस होता, त्याच्यामध्ये तुमचा प्लॉट पडला होता का?
हो हो. नाही पडला ना सर, तो थोडा झुकला नाही हा.
झुकला होता, पण त्याला हात लावला होता का आपण?
नाही, काहीच नाही केलं सर आम्ही त्याला.
जर समजा तो झुकला नसता तर काय वाटतं, अजून एक थोडा चांगला शिल्लक निघाला असता?
100% झाला असतं सर.
जर तो झुकला नसता तर. बघा आता शेतकरी बांधवांनो, थोडंसं साईडला आहे सर तुम्ही. हे बघा शेतकरी बांधवांनो, यांचा जर आपण प्लॉट बघितला तर तुम्हाला एका साईडला झुकलेला दिसेल. हे ते वाऱ्याने झालेलं होतं आणि जर ते झुकल्यामुळे त्यांचा एक तोडा सध्या कमी झालेला आहे, कारण त्यावेळी झाडाला एक झटका बसून गेला मुळा तुटण्यामुळे. तर बघा कशा पद्धतीनं हा प्लॉट आहे, प्लीज मला आवर्जून सांगा. प्लॉट आवडल्यास लाईक नक्कीच करा, शेतकऱ्यांचे अनुभव आवडल्यास लाईक करा. तुम्हाला काय वाटतं प्लॉट बघून, हे रिझल्ट बघून कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी आवर्जून मदत करा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांचा फायदा हा नक्कीच होईल. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.